सिंहगड रस्ता येथील क्षेत्रीय कार्यालयाच्या मोकळ्या आवारामध्ये प्लॅस्टिकची म्हणजेच पोर्टेबल शौचालय ठेवण्यात आली होती. काही वेळापूर्वी या शौचालयांनी आग पकडलेली आहे. आग लागण्याचं कारण अद्याप समजलेलं नाही, परंतु आता या आगीने मात्र मोठं रूप धारण केलेलं आहे. स्थानिक अग्निशामक दलाकडनं 4 बंबगाड्या तसेच 3 वॉटर टँकर दाखल झालेले आहेत व मोठ्या प्रमाणावरती हे आग विझवण्याचं काम सुरू आहे. सिंहगड रस्ता येथील क्षेत्रीय कार्यालयाच्या मोकळ्या आवारात ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या शौचालयांनी आग पकडलेली आहे आणि या आगीने मोठं रूप धारण केलेलं आहे. स्थानिक अग्निशामक दलाकडनं राहत कार्य सुरू आहे. अग्निशामक दलाकडनं 4 बंबगाड्या तेथे पाचारण करण्यात आलेल्या आहेत, तसेच 3 वॉटर टँकर देखील लावण्यात आलेले आहेत व युद्धपातळीवरती हे आग विझवण्याचं काम स्थानिक अग्निशामक दलाकडनं सुरू आहे. लवकरच या आगीवरती काबू करता येईल. स्थानिक अग्निशामक दलाचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, Raigad today news.